मंचर नगरीतील आणि आंबेगाव तालुक्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आईला मला ना गर्व वाटतो या जातीचा की मी मराठा जातीत जन्मलो. अशी जात पुन्हा होणे नाही. एकच हाक दिली फक्त, समाजावर अन्याय होतोय, समाजाच्या लेकरावरती जाणून बुजून सरकारकडून अन्याय केला जातोय. एकदा आता जातीच्या अस्तित्वासाठी मदतीला धावून या नुसता एकच शब्द वापरला तर मंचर मधील लाखानं मराठी एकत्र झाले. बाकीच्या बाकीच्या पुंगळ्याला गोळा करायला लागते, तरी कणत कुदत बळत हागल्यावर शंभर दीडशे येते आणि आम्हाला कसलेच ग्राउंड पुराणार, तरी मध्ये त्यांच्या मागं कोण राहिलं. बेटे तू थांब, फक्त आरक्षण देऊ नको, मग कोण मराठी आहे तुला दिसला आता. आणि मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका. मी दमाने दम धरून दम धरून तीन कोटी घातले, राहिलेले आता ह्या एक दोन दिवसात शंभर टक्के मराठी आरक्षणात घालतो. फक्त अपेक्षा आहे गड्या मायबापा तुमच्याकडून मला एकच, मी आयुष्यात कवा काही मागितलं नाही तुम्हाला, मागणार बी नाही. या समाजाला मायबाप मानलं पोरगा म्हणून जीव सुद्धा यांनी पायावर ठेवला तुमच्या, उद्या गोळ्या बी घातल्या देवेंद्र फडणवीसनी तरी मागं न सरकणार. पण एक मागतो, काही करा, व्यवसाय, शेती, नोकरी, राजकारण काय बघू नका. एवढ्या वेळेस फक्त मग मराठीचे जात हरून देऊ नका, जे व्हायचं असेल ते होईल. एवढ्या वेळेस जर आपण सगळ्यांनी एकजुटीने ताकद लावली ना, कमीत कमी पन्नास पिढ्या तरी मराठीकडे वर नजर करून सुद्धा कोणी बघणार नाही. थोडं फक्त रक्त दाखवायचं. आता आम्ही चाललोय मुंबईला, आम्हाला तिकडे धोपाटलं फिपाटलं तर तुम्ही असे सावध राहता. या महाराष्ट्रात शांततेत चाक सुद्धा फिरला नाही पाहिजे, चाक सुद्धा फिरला नाही पाहिजे. आणि मला त्याची परिस्थिती आली, शिवनेरीगड सोडला, जुन्नरला तुफान मराठी आले, त्याच्यानंतर नारायणगाव तर इतके होते मेळ नाही. आणि मला तर वाटतं तुमच्या मंचर सारखे कुठंच जमत नाही काय ते आता.
चारही बाजूना पॅक केलं आणि म्हणते आम्ही तुम्हाला मुंबईत येऊन देणार नाही, अमुक करू तमुक करू. एवढे मराठे बघितल्यावर मला नाही वाटत आता. आणि जर घ्यायचंच असलं त्याला त्याला जर घ्यायचंच असलं हुक गुतून तर घे म्हणा आता, त्याला काय करावं मग आम्ही आता? तिथं काय आमचं नाही इलाज नाही. हे लय बेकार येत. एकदा जर खवळल्याने यांनी जर अकरा विकरा एकदा रूप घेतलं रे बाबा, हे सगळ्याला खोलीत येत. मग शांततेनं उद्या दहा वाजता सकाळी शांततेनं मी आमरण उपोषणाला बसणार आहे. तुम्ही सुद्धा सगळ्यांना शांततेतच करायचे, काय जे करायचे आंदोलन ते पण, पण हटायचं मात्र नाही. आता हरवून द्यायचे नाही जात. आम्हाला जर म्हणले आता काही पोर आझाद मैदानला बसा, काही दुसरीकडे बसा, तर आम्ही दुसरीकडे बसू. आपले एक मुख्य आंदोलन आझाद मैदानाला सुरू आहे. लई गर्दी झाल्यामुळे ते जर म्हणले वा तिकडे जा जरा लई झाले तर पलीकड खायचं प्यायचं झोपायचं. तुमच्या पुणे जिल्ह्याने मागच्या वेळेस समाजावर लई उपकार केलेले, एक लेकरू तुम्ही उपाशी मरू दिलं नाही. पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यावरती आणि पुणे जिल्ह्यावरती पुन्हा जबाबदारी आहे. तुमचं रेल्वे सकाळी बी संध्याकाळी बी जिल्ह्यातल्या रेटून भाकरी गोळा करायचे, सकाळी बी मुंबई, संध्याकाळी बी रेटून भाकरी गोळा करायचे की मुंबईला. मुंबई झोपले पोर नुसते खाऊन झोपले पाहिजे. आता जे व्हायचं असेल ते तुम्ही फक्त एक बाजू सांभाळा. आम्ही जिथं राहा म्हणते तिथं राहणार आहेत बाकीचे पोरं. मुख्य आंदोलन आझाद मैदानाला. मग दहा पोरं असतील नाही तर दोन हजार असतील, बाकीचे आलेले लाखो तुम्ही म्हणता त्या मैदानात झोपतील, ते काही अडचण नाही. तोवर बाकीचं बघून येते ते कुठं कुठं काय असतं. अरे त्याला मी आहे ना, मी कशाला आहे, त्याला मी नीटच करतो, त्याचं टेन्शन न घेऊ तुम्ही. आपली भाषा घडीभर गोडीत असते, नंतर एकदा सुटली ना आठ दिवस माणूस भाकर खात नाही मग आपला असं. तुम्ही टेन्शन ना घेऊ, तुमचे शान वाढवायसाठी मी जीव माझा तुमच्या पायावर ठेवलेला आहे. समाजाचे मान खाली होणार असं एक बी पाऊल उचलणार नाही, दोन वर्षात उचललं सुद्धा नाही. ना मेहनत झालो ना फुटलो ना पैसे ना पदा ना काय नाही. जेवढा काय मला जीव जाळायचा, जेवढा काय रक्त जाळायचं ते लेकरा बाळासाठी समाजाचे. तुम्ही मला जिंकलंय, तुम्ही माझ्या पुढं नाहीत, मी तुमच्या पुढं नाही, म्हणून तर आपला मेळ जुळलाय. यांचं लय पोट दुखत हे म्हणते कुठून येते, आणि आम्ही कुठून यावं म्हणलं वडे नाही तू तू कुठून यावं आम्हाला काय माहित. आमच्या मुंग्यासारखे कुंकुणावर घुसत येतं, कुंकडं येत. तुमचं दम्माने असतं, हानतेन का बाया भेते का बाया. आमच्या बायाने एकदा मिशा पिळल्या की निघाला सणा. आमची पिढी खमक्या जाते, कुणाला गिनीत नाही मोजित नाही. सगळं काय व्हायचं ते होईल. उपोषण शांततेत होणार आहे. आरक्षण आपण यावेळेस घेणार आहेत, आता थांबणार नाही. लेकरा बाळाच्या आयुष्याचं वाटोळं होत आहे. आता लेकरा बाळाचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. गेल्या आपल्या दहा एक पिढ्या वायाला, पण पुढच्या काळात लेक बाळीचं पोरा बाळाचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. राजकारण सगळ्यांनी बाजूला ठेवायचं आणि सगळ्यांनी ताकदीनं एक जीवानं डोळे आणि कान दोन्ही फक्त आंदोलनाका ठेवायचे. दर मिनिटाला शेतात असला तरी पण, नोकरीला असला तरी पण, तिकडे का काही झालं म्हणलं की इकडे पॅक बंद. आमचं फिरणं मुश्किल तर तुमचं फिरणं मुश्किल, त्यात काय जशाला तसं. तुम्ही आम्हाला शांततेत करून दिलं उपोषण, आम्हाला परवानगी दिली, मागण्या मंजुरी केल्या, आम्ही गुलाल टाकणार तुमच्यावर. तुम्ही जसं वागता तसं आम्ही वागणार. आता मला लय लांब जायचंय, पण तुमची एवढी गर्दी बघितल्यावर मला दम निघाना म्हणून बोललो. फक्त समाजाची पाठराखण करा, जातीसाठी धावून या, एवढीच तुम्हाला हात जोडून.